नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार चोवीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भातचं नवीन पत्र ह्या ठिकाणी आलेलं आहे. पत्राचा विषय अतिशय महत्त्वाचा असणार आहे भरतीच्या दृष्टीने. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर आज काही महत्त्वाचे नवीन जे काही निर्णय ते सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर बघा, त्या संदर्भाचे अपडेट्स आपण ह्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरतीचं जे काही नवीन पत्र आलेलं आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. त्याचबरोबर काय काय महत्त्वाचे निर्णय ह्या ठिकाणी होऊ शकतात त्याचीसुद्धा माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत हे परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आले आहे. कार्यालयीन आदेश आहे, दिनांक आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा. ठीक आहे, या ठिकाणी काय सांगितलं आहे बघा, विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना सूचित करण्यात येते की उद्या शनिवार म्हणजेच आज सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सुट्टीच्या दिवशी सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय हे कार्यालय नियमित वेळेत सकाळी सव्वा दहा सॉरी पावणे दहा पासून सुरू राहील. त्यामुळे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी कार्यालयात उपस्थित राहावे. दुसरा मुद्दा, तसेच आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना कळवण्यात येते की त्यांनी त्यांच्या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना उपस्थित राहण्याबाबत व त्याप्रमाणे त्यांच्या अधीनस्थ संचालक आरोग्य सेवा पुणे यांच्या कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना उद्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत त्यांच्या स्तरावरून कळवण्यात यावे. तिसरा मुद्दा, आयुक्त राज्य कामगार विमा योजना यांना कळवण्यात येते की त्यांनी त्यांच्या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना उपस्थित राहण्याबाबत व त्याप्रमाणे त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना उद्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत त्यांच्या स्तरावरून कळवण्यात यावे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर बघा, उपसचिव आहेत महाराष्ट्र शासनाचे दिनी केंद्रे यांच्या सहीनिशी हे जे काही परिपत्रक आहे ते काढण्यात आले आहे. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी सोळा मार्च म्हणजेच आज शनिवार रोजी हे कार्यालय संपूर्ण जे काही कार्यालय आहेत, संचालक कार्यालय असतील किंवा मग जे काही ऑफिसेस आहेत आरोग्य विभागाचे, ते या ठिकाणी सुरू ठेवण्याबाबतचं परिपत्रक काढण्यात आले आहे. यावरून आपल्याला कळ कळून येतं आहे की जी काय आपल्या आरोग्य विभागाची भरती प्रक्रिया असेल त्या संदर्भाची जी काही प्रोसेस बाकी आहे ती प्रोसेस करण्यासाठी आज या ठिकाणी कार्यालय जे आहे ते सुरू ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आज आपल्याला माहिती आहे की तीन वाजता त्या ठिकाणी माननीय निवडणूक आयोगाची त्या ठिकाणी बैठक आहे आणि त्यामध्ये आपल्याला निवडणुकीचा जो काही कार्यक्रम आहे तो जाहीर होण्याची शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दाट वाटते आणि जाहीर होऊ शकतो. तर तीन वाजेपासून आपली आचारसंहिता लागेल, त्या अगोदर मित्रांनो जे काही महत्त्वाचे निर्णय ते त्या ठिकाणी घेतले जावेत म्हणून हे कार्यालय या ठिकाणी सुरू ठेवण्यात आले आहे. त्यासोबतच आपण एक पेपरसुद्धा पाहणार आहोत, त्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाची माहिती बघा. तर बघा मित्रांनो, पेपर अशा पद्धतीचा आहे. लोकमत पेपरमध्ये आलेली माहिती, आचारसंहितेपूर्वी निर्णयांचा धडाका. तर बघा, संपूर्ण माहिती काय, आठवड्यातील तिसरी मंत्रिमंडळ बैठक आज या ठिकाणी होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारना सरकारचा निर्णयांचा धडाका सुरू असून या आठवड्यातील तिसरी राज्य मंत्रिमंडळ बैठक शनिवारी होत आहे. या आठवड्यात सोमवारी आणि बुधवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठका पार पडल्या. सोमवारच्या बैठकीत तेहतीस तर बुधवारच्या बैठकीत सव्वीस निर्णय घेण्यात आले होते. लोकसभेची आचारसंहिता शनिवारी दुपारी तीन नंतर लागू होणार असल्याने त्यापूर्वी सकाळी अकरा वाजता होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या तिसऱ्या बैठकीतही अनेक निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. तर बघा, आज जी काही बैठक होणार आहे अकरा वाजेपासून जी बैठक या ठिकाणी सुरू झाली आहे, तर त्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतले जाऊ शकतात आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी ती बैठक या ठिकाणी घेतली जाईल आणि त्यामुळेच अतिशय लोकहिताचे जे काही निर्णय ते होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघा, आचारसंहिता लागण्यापूर्वी संपूर्ण जो काही कार्यक्रम आहे तो त्या ठिकाणी केला जातात. मग त्या ठिकाणी चांगले निर्णय असतील, त्याचबरोबर भरती प्रक्रिया आहे, त्या भरती प्रक्रियांच्या जाहिराती प्रसिद्ध करणे, असे वेगवेगळे जे काही कामे ते या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची या ठिकाणी माहिती होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणार आहोत पुढची माहिती घेऊन, अशाच पद्धतीची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.